त्यांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, ठाणे शहरचे तुमचे ग्राउंडचे अपडेट आलेले आहे. तर बघा मित्रांनो, वेळापत्रक आलेले आहे ग्राउंड संदर्भात. बघा शिपाई, बघा पोलीस शिपाई व चालक शिपाई, तर वेळापत्रक काय आहे शारीरिक मोजमाप चाचणीचं, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, हे माहितीपत्रक इथं सब बघू शकता तुम्ही. उपरोक्त संदर्भातील विषयास अनुसरून कळवण्यात येते की पोलीस शिपाई आयुक्तालय ठाणे शहर, तर ठाणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई 666 पदे चालकची आहेत. बघा 666 पदे तुमची चालकची आहेत. ठीक आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, पोलीस शिपाईची संवर्गाची 20 पदे रिक्त आहेत. ते पदे भरण्यासाठी बघा 1/3/2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक 5/3/2024 ते 15/4/2024 पर्यंत उमेदवारांनी अर्ज भरले. आणि त्यामध्ये बघा पोलीस शिपाई या पदासाठी 38, बघू शकता मित्रांनो, 38,078 एवढे अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, ठीक आहे, 38,078 एवढे अर्ज आलेले आहेत. आणि चालक पोलीस शिपाई या पदासाठी एकूण बघा 1527, चालकसाठी बघा फक्त 1527 उमेदवारांनी ठाणे शहर या पदासाठी अर्ज केलेले आहेत. त्या अनुषंगाने बघा 19/7/2024 ते 27/7/2024 रोजीपर्यंत शैक्षणिक कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप चाचणी व मैदानी चाचणीसाठी खालील नमूद केलेल्या वेळापत्रकानुसार उमेदवारांना नमूद तारखेस या वेळेत हजर राहण्याबाबत प्रवेशपत्र पाठवण्यात येत आहे. तर बघू शकता त्यांना प्रवेशपत्र पाठवण्यात येत, म्हणजे त्यांचे हॉल तिकीट मित्रांनो येणार आहे. तर लवकरात लवकर तुमचे हॉल तिकीट पण येणार. आणि बघा मैदानी चाचणीचे ठिकाण बघू शकता, साकेत मैदान, कडवा खाडीच्या बाजूला, पश्चिम ठाणे. तर तुमचा हा ॲड्रेस आहे. तर बघू शकता तिथं कशा पद्धतीने घेतले जाणार आहेत पुरुष, महिला, पुरुष बघू शकता. टाईम बघू शकता तिथं पोलीस कॉन्स्टेबल मेल बघू शकता, पुरुषांचा आहे. ठीक आहे, तर 19/7/2024 सकाळी 5 वाजता तुम्हाला एक्झाम टाईम तिथं बघू शकता. ठीक आहे, साकेत मैदान, पोलीस ग्राउंड वेस्ट, इथं बघू शकता मित्रांनो टाईम टेबल दिलेला आहे. याच्यावरून आपण आता लवकरात लवकर तुमचे हॉल तिकीट येणार आहेत. बघा 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 29ला हॉलिडे आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही इथं बघू शकता की आता ज्यांना वाटत होतं की ग्राउंड होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही, तर मित्रांनो त्यांच्यासाठी न्यूज बघू शकता तुम्ही, ही अपडेट बघू शकता. त्यामुळे तयारीत राहा मित्रांनो. ठीक आहे, हॉल तिकीट तुमचे जनरेट होतीलच आता.
त्यामुळे हे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं हे टाईम टेबल आहे. याच्यावरून आपण समजू शकतो की तुमचे आता हॉल तिकीट लवकरात लवकर येणार आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी डेली अशी माहिती घेऊन येत असतो, रेग्युलर अशी अपडेट घेऊन येत असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.